जेवल्यात का नाही मामा?
जेवली, जेवल्याशिवाय काम करत नाही.
हे जुन्या काळातले माप आहे. अगोदर लोक ज्वारी, गहू, जे काय कडधान्य असायचं ते ह्या मापानं घालत होते. हे माप आता संपुष्टात आलेलं आहे. त्यानंतर काटापारडी आली. काटापारडीनंतर इलेक्ट्रिक काट्यावरचं वजन माप आलं. तरीसुद्धा खेड्यापाड्यामध्ये हे माप अजून वापरतात. ते माप बनवत असताना पलूसचे दादा, कुंडलचे दादा, पलूस कुंडलचे दादा हे माप बनवत आहेत. हे ज्वारी वगैरे हे माप किती माते मावशी याच्यात?
हे दोन माप घातले तरी 5 किलो.
दोन माप घातले की 5 किलो म्हणतात. असं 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 असं. हे दोन माप घातल्यानंतर 5 किलो होतं आहे. अशा पद्धतीचे हे जुनं माप आहे आणि हे माप भरपूर चालायचं. आता एखाद्या शेजाऱ्याच्या घरात जर का काय मापत असताना आपल्याला जर ओळखायचं असेल तर बुडाला इथं मेण लावल्यानंतर, त्यांचं माप झाल्यानंतर, घरला आल्यानंतर ते मेणाला चिकटून त्यांनी काय मापलं हे आपल्याला दिसत होतं. अशा प्रकारचे हे जुनं माप आहे. हे सिद्धवाण्याने आता घेतलेलं आहे आणि हे डमरूसारखं दिसतंय दिसायला, आणि परंतु हे डमरू नव्हे, हे आता ह्याला दोन <laughs> नको जास्त हे करायला. आणि मधभाईचे मामा आहेत. कुंडला येऊन 40 वर्षे झाली. कुंडलामध्ये अतिशय आनंदामध्ये ते व्यवसाय करतायत अतिशय.